नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलला नेहमीच मित्रांनो अल्पसंख्याक आणि दुसऱ्यासुद्धा स्पर्धा परीक्षेची बरीचशी काही तुमच्यासाठी मी माहिती घेऊन येतो आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघा, सगळ्यात प्रथम PMK शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर आहे मित्रांनो. सोलापूरची जाहिरात आहे मित्रांनो, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, आमच्या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळांमध्ये खालीलप्रमाणे अनुदानित तत्वावरती कनिष्ठ लिपिक नेमायचे आहे. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह वार दिनांक बघा, शनिवारी दिनांक 26 जुलै 2025 रोजी ठीक तुम्हाला 9 ते 12 यावेळी श्रीनाथ प्रशाला शांतीनगर स्वागत नगरजवळ सोलापूर येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात सुद्धा मित्रांनो, लिपिकाचं पद आहे मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. 26 तारखेला मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. शनिवारी ठीक तुम्हाला किती वाजता 9 ते 12 या दरम्यान हजर राहायचं मित्रांनो. तुमचे आवश्यक जे डॉक्युमेंट असणार मित्रांनो ओरिजिनल, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे मित्रांनो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो पद एकच आहे मित्रांनो, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे. पदाची संख्यासुद्धा बघा मित्रांनो एकच आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी शैक्षणिक पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली आहे, 12वी पास आणि तुम्हाला टायपिंग असणं येणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे मित्रांनो. 30 स्पीड टायपिंग, मराठी आणि इंग्रजी टायपिंग आणि संगणक परिपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला बेसिक कोर्स पण मित्रांनो पाहिजे, तो म्हणजेच कोणता मित्रांनो, MS IT लागतो मित्रांनो. ही कॉमन गोष्ट आहे मित्रांनो, हे तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो. तर चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्की ज्यांच्याकडे पात्रता आहे मित्रांनो ते नक्की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. अल्पसंख्याक शाळेत जाहिराती मित्रांनो, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट बघा मित्रांनो, मोहम्मदिया बघा एज्युकेशन सोसायटी संचालित आहे मित्रांनो. सावित्रीबाई फुले उर्दू प्राथमिक कन्या शाळा आहे मित्रांनो. मुकुंदनगर अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मला कमेंट्स आली होती मित्रांनो अहिल्यानगरची जाहिरातीची. बघा, ही अहिल्यानगर शाळेची, अहिल्यानगर इथली जाहिरात आहे मित्रांनो. उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, उपशिक्षक म्हणजे शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, खुल्या वर्गासाठी, म्हणजे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असला तरीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मित्रांनो तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. आता शैक्षणिक पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली आहे, HSC D.Ed आहे का बघा, SSC D.Ed लागतं मित्रांनो. तुम्हाला TET किंवा CTETची आवश्यकता आहे मित्रांनो.
बघा, पदाची संख्या किती? पदाची संख्या एक आहे मित्रांनो. सर्व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी शनिवारी दिनांक तुम्हाला 26 जुलै 2025 रोजी स्वखर्चाने सकाळी 10 ते 1 वाजता समक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला 26 तारखेला हजर राहायचं मित्रांनो आणि तुम्हाला स्वखर्चाने, तुम्हाला कोणत्याच प्रकारचा खर्च दिला जाणार नाही. 10 ते 1 या दरम्यान तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. तुमचे मूळ जे प्रमाणपत्र असणार मित्रांनो, ते तुम्हाला घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचं. तुमचे मूळ डॉक्युमेंट असणार मित्रांनो. टीप दिलेली बघू शकता. पात्र स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर महिला उमेदवार असेल मित्रांनो, तर तो महिलांसाठी एकदम चांगला आहे मित्रांनो, कारण की त्यांच्यासाठी प्राधान्य आहे मित्रांनो. जर अशी कोणती महिला असेल मित्रांनो, ज्यांनी शिक्षण सेवकासाठी जे पात्र असतील मित्रांनो आणि त्यांच्याकडं SSC, sorry मित्रांनो, HSC, D.Ed आणि TET किंवा CET जर पात्र असेल तर नक्कीच महिलांनी तुम्ही अर्ज करा मित्रांनो. एक चांगल्या अपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. चला मग नेक्स्ट पाहू. बघा, नेक्स्ट मित्रांनो, प्रकाश शामू चौधरी माध्यमिक विद्यालय मित्रांनो, अहिरवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगावची मित्रांनो. बऱ्याच वेळेस मला मित्रांनो खानदेशमधल्या पण बऱ्याच वेळेस कमेंट्स आले होते मित्रांनो. नंदुरबार त्या साईडचं बऱ्याच वेळेस, धुळे वगैरे. तर बघा, त्या ठिकाणी मित्रांनो जळगावसुद्धा जिल्ह्याचे, जळगाव जिल्हासुद्धा आहे मित्रांनो. तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, आमच्या मंडळाने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त उपशिक्षक म्हणजे शिक्षण सेवकाचं आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा, पद जे माननीय शिक्षण अधिकारी बघा त्यांच्या जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेनुसार अधीन राहून खालील काही पदे भरायची मित्रांनो, बघू शकता. शिक्षण सेवकाचे एक पद आहे मित्रांनो. शिक्षण सेवकाचं किती पद आहे मित्रांनो? एकच पद दिलेलं आहे, बघू शकता. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed आहे मित्रांनो, गणित किंवा विज्ञान. खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. बघा, एकच जागा आहे खुल्या वर्गासाठी. गरजू पात्रता धारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हता मूळ प्रमाणपत्रासह 23 जुलै 2025 म्हणजे बुधवारी. बघा मित्रांनो, बुधवारी म्हणजे मित्रांनो तुम्हाला बुधवारी 11 वाजता प्रकाश शामू चौधरी माध्यमिक विद्यालय, अहिरवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी स्वखर्च उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, BSc B.Edची जागा आहे मित्रांनो. गणित किंवा विज्ञान जर तुमच्याकडे सब्जेक्ट असेल तर मित्रांनो नक्की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी कोणत्याच प्रकारे तुम्हाला TET किंवा CTETचा उल्लेख केलेला नाही मित्रांनो. तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत द्या मित्रांनो. अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो.
बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा, सरस्वती कला व विज्ञान महाविद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. गोंदियाची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघू शकता, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो आणि अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. बघा, पूर्ण वेळ शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. कला विभाग, समाजशास्त्र आणि गृह व्यवस्थापन. शैक्षणिक पात्रता आहे समाजशास्त्र व गृहविज्ञान, MA किंवा बघा MSc B.Ed लागतात मित्रांनो. या ठिकाणी दिले तुम्हाला खुल्या वर्गासाठी मित्रांनो. सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त आहे. शासनाच्या नियमानुसार तुम्हाला पेमेंट राहील मित्रांनो. बघा, TPS संस्था ही मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र सरकार नियमाधीन राहून पदे भरणार मित्रांनो. वरील पदाच्या नियुक्तीस मान्य शिक्षण उपसंचालक, नागपूर विभागातर्फे नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील मित्रांनो. उमेदवारास संबंधित विषयात पदवीधर पदव्युत्तर पदवी 50% गुण असणे अनिवार्य आहे. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व कागदपत्रासह, व्यावसायिक पात्रतासह, मूळ कागदपत्रासह तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस दिले, सरस्वती कला विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा, बघा या ठिकाणी दिले मोर, जिल्हा गोंदिया. 27 जुलै 2025ला रविवारी तुम्हाला 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. अर्ज नोंदणी करणं गरजेचं आहे. सकाळी 10 वाजता अर्ज नोंदणी होईल मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला 10 वाजता मित्रांनो हजर राहायचं. सगळ्यात पहिले तुम्हाला अर्ज नोंदणी करायची आणि तुमची 11 वाजता तुमची मुलाखत राहील मित्रांनो प्रत्यक्ष. त्याच्यामुळे 27 तारखेला तुम्ही तुमचे सगळे कागदपत्र घेऊन मित्रांनो गोंदियाला जायचं. त्या ठिकाणी चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही अप्लाय करा. तर बघा मित्रांनो, असेच तुमच्यासाठी एक नवीन जाहिरात घेऊन येणार मित्रांनो उद्या मी. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि आपल्या मित्रमैत्रिणी वगैरे असेल त्यांच्यापर्यंत ही जाहिरात पोस्ट करा मित्रांनो, शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच नवीन जाहिरात पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा अदरवाईज तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात जाहिरात पाहिजे मित्रांनो, तर मला कमेंट्स करा मित्रांनो. मी नक्कीच तुमच्यापर्यंत तुमच्या जिल्ह्याची जाहिराती पाठवण्यास मी पुरेपूर प्रयत्न करेन मित्रांनो. धन्यवाद.